हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत ब्लँकेट अफर्मेशन. तर तुम्हाला असं वाटेल की ही ब्लँकेट अफर्मेशन काय आहे, तर आज आपण त्याचबद्दल ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ब्लँकेट अफर्मेशन ही ब्लँकेट अफर्मेशन अशी असते, असं एक वाक्य असतं जे सकारात्मक वाक्य तुम्ही म्हणू शकता, पॉझिटिव्ह वाक्य, सकारात्मक वाक्य. तुम्ही हे आपल्याला हे वाक्य म्हणजेच ही अफर्मेशन तुम्हाला सलग एकवीस दिवसापर्यंत करायचं आहे आणि नक्कीच यावर ट्रस्ट ठेवायचा आहे. नक्कीच तुमचं हे जे आयुष्य आहे, तुमचं आयुष्य हे बदलायला लागेल. जे जे तुम्हाला पाहिजे ते ते तुम्हाला मिळायला लागेल. आपण जसं की चार एरिया असतात, मनी, हेल्थ, रिलेशनशिप, करिअर, तर अशा चार जे एरिया आहे, तर आपण काय करत असतो, एक एक किंवा दोन दोन प्रत्येक एरियाच्या अफर्मेशन घेत असतो आणि त्या डेली बेसिसमध्ये म्हणत असतो, डेली बेसवर ते म्हणत असतो. तर आपल्याला तसं काही करायचं नाही आहे. तर आपल्याला एक विशमध्ये मल्टी सॉरी आपल्याला एक अफर्मेशनमध्ये मल्टिपल इच्छा आपल्या कशा पूर्ण होतील ही अफर्मेशन तुम्हाला सांगणार आहे, म्हणजेच ब्लँकेट अफर्मेशन. तर आपल्याला मनी, हेल्थ, करिअर असेल, सेल्फविषयी असेल, काहीही असेल तर यावर एक अफर्मेशन कार्य करते, ती म्हणजे ब्लँकेट अफर्मेशन याला म्हटलं जाते. तर ती त्याच्या कोणत्याही पर्टिक्युलर एरियाचं विश्लेषण राहत नाही किंवा एखाद्या इच्छेला मॅनिफेस्ट करण्यासाठी तुम्हाला मनीला असेल, हेल्थला असेल, करिअरला असेल, तर आपल्याला पर्टिक्युलर याच्यावर कार्य करायचं नाही आहे. तर आपल्याला कोणत्याही पर्टिक्युलर एखाद्या इच्छेचा किंवा गोष्टीचा यामध्ये उल्लेख केलेला नसतो, कारण हे अशा ही अशी अफर्मेशन आहे, म्हणजे जी ब्लँकेट अफर्मेशन म्हणतात, तर हे अशा अफर्मेशन असतात की एकच अफर्मेशनमध्ये सर्व ह्या चारही एरिया जे आहेत किंवा आपल्या आयुष्याला घेऊन काही इच्छा असतात, तर त्या सर्व इच्छा यामध्ये पूर्ण करण्याची ताकद ही ब्लँकेट अफर्मेशन ही ठेवत असते. तर आपल्याला ही इच्छा पूर्ण करण्याची ही ब्लँकेट अफर्मेशन ताकद ठेवत असते. तर त्यासाठीच आपल्याला ह्या ब्लँकेट अफर्मेशनचा उपयोग करून आपल्याला मल्टिपल मल्टिपल इच्छा पूर्ण करायच्या आहे. तर अफर्मेशनमध्ये असं असते की तुम्ही ही अफर्मेशन म्हणाले तर आपोआप आपलं मन जे आहे ते पॉझिटिव्ह होत असते आणि हळूहळू सर्व पॉझिटिव्हिटीमध्ये कन जरी निगेटिव्ह काही सिच्युएशन असलं तरी हळूहळू ते नि पॉझिटिव्ह सिच्युएशनमध्ये कन्वर्ट होते, पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट होते आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुंदर असं घडायला चालू होतं आणि ह्या सर्व पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागत असतात. तर त्या अफर्मेशन कोणत्या? तर त्या अफर्मेशन तुम्हाला सांगत आहे, मी खूप भाग्यशाली आहे आणि माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं घडत आहे. किती अद्भुत गोष्टी घडत आहेत, किती छान आहे की इतकं सुंदर आयुष्य मला मिळालं आहे. आजचा दिवस मी बघू शकत आहे, किती मी नशीबवान आहे. तर आपण स्वतःला खूप भाग्यशाली समजायचं आहे आणि ही अफर्मेशन म्हणायची आहे, मी खूप भाग्यशाली आहे, किती अद्भुत आहे की सर्व काही माझ्यासोबत चांगलं चांगलं घडते आहे. आणि तुम्हाला पुन्हा अफर्मेशन सांगते ज्यामध्ये सर्व गोष्टी तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. तर ही ब्लँकेट अफर्मेशनच आहे. ब्रह्मांडाच्या सर्व शक्त्या, तेहतीस कोटी देवी देवता, सर्व ग्रह नक्षत्र माझ्यासोबत आहेत आणि माझे सर्व कामं बनत आहे. बघा, जेव्हा तेहतीस कोटी देवी देवता, सर्व ग्रह नक्षत्र, सर्व एंजल्स माझ्यासोबत आहेत आणि सर्व काम माझे होत आहे, सर्व डिवाइन पॉवर मला मिळत आहे, तर आपण नक्कीच भाग्यशाली आहोत. आणि जेव्हा ह्या अफर्मेशन आपण म्हणतो, ही अफर्मेशन ब्लँकेट अफर्मेशन म्हणतो, तर आपल्या मल्टिपल इच्छा ह्या पूर्ण होण्यासाठी ह्या अफर्मेशन कार्य करत असतात. कारण आपण खूप भाग्यशाली आहोत की आपल्याला हा क्षण बघायला मिळत आहे, इतकं सुंदर असं जग बघायला मिळत आहे, आपल्याला तीन वेळचं भोजन पोटभर मिळत आहे, आपण पाणी पिऊ शकत आहोत. त्यासाठी आपण खूप भाग्यशाली आहोत. आपण जे आपल्याकडे जे कपडे आहेत आपण ते परिधान करू शकत आहोत, त्यासाठी आपण भाग्यशाली आहोत. आपल्याला इतकं सुंदर असं घर दिलं आहे, आपण त्या घरामध्ये सेफ फील करत आहोत. आपल्याकडे शरीर आहे, आपल्याकडे हात, पाय, डोळे, कान, आपला चेहरा व्यवस्थित आहे, आपला कंठ बरोबर आहे, आपल्याला ऐकायची शक्ती आहे, ब्रेन आहे आपल्याकडे, आपण चांगला विचार करू शकतो, आपल्याला जे काही वाचतो आपण ते आठवण ठेवू शकतो. तर इतकं सगळं आपल्याकडे आहे, तर आपण नक्कीच भाग्यशाली आहोत. तर आपल्याला म्हणायचं आहे मी भाग्यशाली आहो आणि मी खूप भाग्यशाली आहे, नशीबवान आहे आणि माझ्यासोबत अद्भुत हर रोज घडत आहे आणि माझ्यासोबत सर्व सर्व चांगलं घडत आहेत आणि ब्रह्मांडाच्या सर्व शक्त्या माझ्यासोबत, ब्रह्मांडाच्या सर्व शक्त्या, तेहतीस कोटी देवी देवता, सर्व ग्रह नक्षत्र, माझे एंजल्स माझ्यासोबत आहेत आणि माझे सर्व कामं बनत आहेत. ही ब्लँकेट अफर्मेशन तुम्हाला यूज करायची आहे आणि ह्यामध्ये सर्व मल्टिपल इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. तर डेली बेसिसमध्ये हे जर अफर्मेशन आपण म्हणत राहिलं तर एक वेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड खरं मानेल आणि तशाच अद्भुत गोष्टी आपल्यासोबत आयुष्यात घडत जातात आणि ह्या जे काही इच्छा आहेत त्या इच्छा आपण पूर्ण इझी वेमध्ये सहजरित्या करू शकतो. आणि त्या जेव्हा आपण म्हणतो की हररोज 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 एकवीस दिवस जेव्हा म्हणत जातो तर आपल्यातली पॉझिटिव्हिटी पूर्णपणे भरून जाते आणि सबकॉन्शियस माइंडला ही रियालिटी आहे की या व्यक्तीसोबत अद्भुत रोज घडत आहे, म्हणून आपल्यासोबतसुद्धा अद्भुत चांगल्या चांगल्या गोष्टी घडतील. आणि जेव्हा आपण चांगलं चांगलं घडल्या जाते तर आपल्या इच्छासुद्धा सर्व मॅनिफेस्ट होत असतात. जे जे आपल्याला पाहिजे आहे ते ते आपण ह्या ब्लँकेट अफर्मेशनचा उपयोग करून आपण करू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही ह्या ब्लँकेट अफर्मेशनचा उपयोग करून आपलं आयुष्य तीनशे साठ डिग्रीने आपलं आयुष्य बदलायला चालू होत असते. तर म्हणून आपल्याला ह्या ब्लँकेट अफर्मेशनचा उपयोग करून आपलं जीवन हे सक्सेस करायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रेटफुल व्हायचं आहे, कारण आपण नशीबवान आहोत की हे क्षण जगत आहोत. भोजन पाणी मिळत आहे आपल्याला, आप पाणी पित आहोत म्हणजे पाणी हे जीवन आहे. कित्येक लोकांना काही कारणास्तव पाणी नाही मिळत, काही लोकांना भोजन नाही मिळत. तर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रेटफुल व्हायला पाहिजे. इतकं सुंदर शरीर आहे, इतकं सुंदर घर आहे, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्ह एनर्जी आपण आपल्या माइंडमध्ये फील करू शकत आहोत त्यासाठी. आणि ही अफर्मेशन म्हणताना फीलिंग खूप महत्त्वाच्या आहेत. प्रत्येक याच्यामध्ये फिलिंग is the secret, भावना खूपच महत्त्वाच्या आहेत. आपल्याला डेस्पिरेट होऊन चालणार नाही किंवा एखाद्या गोष्ट मिळवायच्या त्या पद्धतीने खूपच गरजेचं आहे आणि ते मिळवणं खूप गरजेचं आहे, त्या दृष्टीने करणंसुद्धा आपल्याला योग्य नाही. तर आपल्याला डेस्पिरेट होता, ट्रेसमध्ये न राहता आपल्याला इझी वेमध्ये आपल्याला ट्रस्ट ठेवायचा आहे की ती गोष्ट होणारच आहे असं सबकॉन्शियस माइंडला पटवून द्यायची असते. जेव्हा हे गोष्ट पटते तर ते सबकॉन्शियस माइंड आपल्या आयुष्यात अशा अद्भुत गोष्टी घडवून आणत असते की सगळं चांगलं चांगलं होत असते आणि आपल्या इझी वेमध्ये आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत असतात. म्हणून आपल्याला ट्रेसमध्ये राहायचं नाही आहे किंवा डेस्पिरेट व्हायचं नाही आहे. तर आपल्याला आपलं मॅनिफेस्टेशन पूर्ण करण्यासाठी इझी वेमध्ये करायचं आहे. तर तुम्हाला आता जी ब्लँकेट अफर्मेशन सांगितली तर ती आपल्याला रोज सलग दिवस आपल्याला ट्राय करायचे आहे आणि खरंच तुम्ही नशीबवान आणि भाग्यशाली आहात असं डेली बेसमध्ये म्हणायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर हे अफर्मेशन म्हणले तर तुमच्या दिवसामध्ये काही ना काही अद्भुत गोष्टी ह्या घडून येतील आणि पॉझिटिव्हिटी घडत असते. एखाद्याची परिस्थिती असेल की नकारात्मक वाटत असेल, प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळ्या रीतीने असतं, कारण आपण आपले विचार काही महसूस केल्यामुळे किंवा काही ऐकल्यामुळे कधी काही मॅनिफेस्ट झालं असेल तर प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं. काहींच्या आयुष्यात असेल काही निगेटिव्हिटी तरी आपल्याला त्याला समोर जायचं आहे. तर आपल्याला म्हणायचं आहे की मी खरंच भाग्यशाली आहे. आपल्याला असं फील करायचं, आपल्याकडे सुंदर असा कंठ आहे, डोळे आहेत, आपण बोलू शकतो, आपल्याकडे कपडे आहेत, आपल्याला तीन वेळेचं भोजन पाणी मिळत आहे, घर आहे, तर आपण नक्कीच भाग्यशाली आहोत. कित्येक लोकांकडे हे नाही आहे.
ओके, तर आपले जी काही निगेटिव्ह सिच्युएशन असेल तर ह्या क्षणी आपल्याला असे पॉझिटिव्हिटीचे थिंकिंग म्हणजे जे रियालिटीमध्ये आपल्याकडे आहे त्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. तर ते नक्कीच जे नकारात्मक सिच्युएशन आहे ते बाहेर निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी आपल्याकडे अट्रॅक्ट होत असते. आणि ह्या मल्टिपल विशेष अट्रॅक्ट करण्यासाठी ही ब्लँकेट अफर्मेशन आहे. तर तुम्ही नक्कीच याचा उपयोग करा आणि या ब्लँकेट अफर्मेशनला अ एकवीस दिवस अख्खं यूज करा आणि त्याचे मॅजिकली परिणाम हो आपल्या आयुष्यामध्ये घडून येत असतात. तर आपल्याला काय फायदा झाला हे सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही हे एकवीस दिवस केल्यानंतर आणि तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एकवीस दिवस केल्यानंतर तुमचा काय अनुभव आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करत चला, कारण तुमच्या एक कमेंट्सनी लोकांनासुद्धा मोटिवेशन मिळत असतं. तर तुम्ही नक्कीच पॉझिटिव्ह कमेंट करत चला. ओके, आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you. तुम्ही मस्त राहा, खुश राहा, आनंदित राहा आणि आरोग्यदायी जीवन जगा आणि ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण करा. Thank you so much. आणि एका वेळेस अनेक गोष्टी आकर्षित करण्यासाठी ह्या ब्लँकेट अफर्मेशनचा उपयोग नक्कीच तुम्ही करायचा आहे. ओके, आणि आपलं जीवन हे पूर्णपणे चेंज करायचं आहे आणि पॉझिटिव्हिटीने भरून जायचं आहे आणि ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण करायच्या, सर्व इच्छा तुम्ही पूर्ण करायच्या आहेत. Thank you so much.